रिलेटेड तुम्हाला कॉमन प्रश्न काय विचारला जातो शक्यतो डीएम मध्ये?
कॉमन प्रश्न माझा डीएम भरलेला आहे, सर माझं वजन वाढत नाहीये, सर माझं वजन कमी होत नाहीये.
हां. हं. हां. हां.
या जगात दोनच त्रास आहेत, एकाचं वजन वाढत नाहीये आणि एकाचं वजन कमी होत नाहीये.
हां. हां. हां.
पण त्यांना तेच कळत नाही की हे वजन वाढणं किंवा वजन कमी होणं हे पूर्णतः तुमची लाईफस्टाईल आणि तुमचा आहार याच्या वरतीच अवलंबून आहे.
हं. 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 हां. हां. बरोबर.
टिप्स किंवा काय जादू अजिबात नसते, कुठलीही जादू याच्यामध्ये काम करत नाही, कुठलाही शॉर्टकट याच्यामध्ये नसतो.
हं. हं, हं. हां. हं. हां.
शॉर्टकट जरी केला तरी तो तुम्हाला तिथे पोचवून पुन्हा जिथे आहे तिथेच आणून ठेवू शकतो.
हां.
त्यामुळे शॉर्टकट्स नसतो, शॉर्टकट्स कधीच नसतो.
हं.
आणि भरपूर प्रश्न हेच येतात मला की दादा वजन वाढवायचं, मी खूप बारीक आहे, भूक नाही लागत किंवा माझं पोट सुटलंय, पोटावरची चरबीच कमी होत नाही, याच्यासाठी काय करू?
हां. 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 हां, हां.
असंख्य प्रश्न असतात की त्याला आपण सगळ्यांना आन्सर पण नाही करू शकत.
बरोबर.
तरी मी व्हिडिओच्या माध्यमातून पोस्ट करत असतो की काय डाएट केलं पाहिजे, त्याच्यामध्ये तुमचे मॅक्रोज म्हणजे तुमचं प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट्स आणि अदर मिनरल्स कसं सेट करायचे आहेत.
हो, खरी गोष्ट आहे. हं. हां. हो. हो. हो.
पण लोकांना आहे ना रेडीमेड पाहिजे.
बरोबर. हं, हं. हां.
तुम्ही त्यांना जर आयडिया दिली ना, अशी घडी घाल, अशी घडी घाल, असं विमान बनणार, आम्हाला विमान बनवून द्या, असं नसतं.
हां. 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 हां.
तुमची प्रत्येकाची लाईफस्टाईल, तुमच्या खाण्यापिण्याच्या ज्या हॅबिट्स आहेत.
हां. हो. हां, हां.
आता मला तुम्ही जे मेसेज करताय ते अख्ख्या महाराष्ट्रातून मुलं, मग तुमच्याकडे कुठलं फूड अवेलेबल होत आहे, तुमचं कल्चर काय आहे, हे सगळं वेगवेगळं असतं.
हो. हो. हां, हां. हो.
त्यामुळे प्रत्येकाला एकच डाएट आपण चिपकवू नाही शकत.
हो, बरोबर. हं. बरोबर. हं.
द्यायला आपण काय देऊ शकतो, हे खा ते खा, चपाती खा, भात खा, असं नसतं होत.
हं, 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 हं. बरोबर.
त्याच्यामध्ये खूप सारे फॅक्टर असतात.
हं.
त्यामुळे शक्यतो मी त्यांना तोच रिप्लाय करतो की माझ्या तुम्ही व्हिडिओज बघा, त्यातून तुम्हाला आयडिया येईल.
हं. हां. हो, हो.
आयतं खाऊन नाही होणार आहे, तुम्हाला तुम्ही कन्सेप्ट द्यायचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही डाएटच्या पाठी लागताय, असं नका करू.
हां, हां. हो, हो. हां. हां.